MD drug supplier Bunty Babli जाळ्यात. इंदिरानगरमध्ये दोन तरुणांकडून MD drugs जप्त केल्याची घटना ताजी असताना अंमली पदार्थ विरोधी पथकाने MD ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या बंटी बबली यांना सापळा रचून अटक केली. पथकाने त्यांच्या ताब्यातून 25 हजारांच्या 5 ग्रॅम MD व इतर 2,54,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. फरहान कलीम शेख उर्फ दहशत, वय वर्ष 28, दोघेही राहणार आयशा पार्क, नाईकवाडीपुरा, अजमेरी चौक, जुने नाशिक. मरियम फरहान शेख उर्फ मनीषा, वयवर्ष 28 अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना संशयित फरहान शेख हा त्याच्या पत्नीसमवेत श्री रविशंकर मार्ग रोडवर आदित्यनगरमध्ये MD drugs विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदारांनी सापळा रचला. पथकाने संशयित दोघांना ताब्यात घेतले. पथकाने त्यांच्याकडून 25 हजारांच्या 5 ग्रॅम MD व इतर 2,54,000चा मुद्देमाल जप्त केला. या घटनेमुळे ड्रग्ज तस्करांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणी दोघांविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात NDPS 1985 कलम 8 क, 22 ब, 29 प्रमाणे कलम मपोका 142 व मोवाका 39/192 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. संशयित फरहान शेख उर्फ दहशत हा तडीपार गुन्हेगार असून तो स्वतःची ओळख लपवून नाशिक शहरात वावरत होता. तो पत्नीसह विना क्रमांकाच्या बुलेटवरून ड्रग्ज तस्करी करत असल्याचे तपासात समोर आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.